सिरसीत दिवसाढवळ्या चोरट्यांनी 2 लाखावर डल्ला मारलाय. सिरसी येथील युको बँक परिसरात 5 जुलैला दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास सिरसी गावातील दिलीप रामचंद दलाल हे बँकेतून 2 लाख रुपये काढून पैशाची पिशवी घेऊन घराकडे जात असताना अज्ञात बाईक स्वारांनी दिलीप रामचंद दलाल वय 48 यांच्या पैशाच्या पिशवीला झटका मारून पिशवी घेऊन हे चोरटे लंपास झाले. पोलीस चौकी सिरसी इन्चार्ज कुणाल ठाकूर यांना या प्रकरणाची माहिती मिळताच बेला पोलीस स्टेशन येथे वरिष्ठांना माहिती देऊन चोरांना पकडण्यासाठी त्वरित तपास सुरू करण्यात आला. या प्रकरणाची पाहणी करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा गायकवाड, नागपूर LCB निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे, बेला पोलीस स्टेशन निरीक्षक अजित कदम यांनी त्वरित बँक परिसरात मौका चौकशी करत चोरटे लवकर जेरबंद होईल असा विश्वास दिलीप रामचंद दलाल यांना देण्यात आला. या प्रकरणाचा समोरील तपास नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, विभागीय पोलीस अधिकारी पूजा गायकवाड यांच्या मार्गदर्शनात बेला पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक खंडेराव बोडगीर हे करीत आहेत. Mahadarpan news करिता रोशन मेहरकुरे, सिरसी.